जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पडळकरवाडी, तालुका आटपाडी येथे श्री विठ्ठल बिरुदेव व श्री संत बाळूमामा यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे पडळकरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांचा बदला देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा बदला नक्की कोणत्या गटाला पळाला व गटपात झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे पडळकरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळाला. मित्रांनो, या गट क्रमांक 10मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या बदलाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज मुश्रीफ ड्रायव्हर यांनी खूप सुंदररित्या गाडी चालवली आहे, त्यामुळे नक्कीच सेमीला देखील बदलाची गाडी खूप सुंदररित्या पळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, सेमीसाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या बदलाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.